is sa pura data mahapurvatan data mahasata pura data 何で

आणि शिंकळम आणि मी पुण्या लागते कोंड्यामध्ये येऊन जाऊन मग ते आपल्या बघा दादा आता सरपंच दोघांमध्ये डोंगरामध्ये म्हणजे आई वडील सगळे पाणी नाही पाणी

खूप वेदनादायी झालेलं आहे काल आम्ही मुख्यमंत्र्यांनी दोन्ही आम्ही उपमुख्यमंत्र्यांनी सरकारने निर्णय घेतलेला आहे की जी न्यायालयाच्या मार्फत चौकशी त्या ठिकाणी करायची आम्ही दोन प्रकारची चौकशी करतो कुणाचाही दबाव घेऊ नये म्हणून वरिष्ठ पोलीस अधिकारी आय जी लेवलचे त्यांच्यामार्फत पण चौकशी करतो आणि दुसरी चौकशी न्यायालयाच्या मार्फत केली जात कोणाचं काही इंटरव्यू त्या ठिकाणी दिले हे अतिशय म्हणजे नारुसकीला काळ म फक्त घेत नाही तुम्ही जे आता गेलेली गती येऊ शकत नाही परंतु पूर्ण जे आहे तुमच्या आघात झाले आहे त्याच्यातनं जे कोणी ज्यांचे कोणाचे लगे बोगे असतील ज्याचं कुणाचं मास्टर माइंड असेल ते कुणालाही आम्ही सोडणार नाही तो म्हणजे तुम्हाला तुम्हाला आम्ही अजिबात कोणाला ना सोडणार नाही आत्ता पण मी येताना आता सांगतो मुख्यमंत्र्यांना पण सांगून निघालो की बाबा आता मी तिथं जातो सरकारच्या वतीनं त्यांच्या आई असतील त्यांच्या बहीण असतील त्यांच्या पत्नी असतील त्यांचे भाऊ असतील मुलं असतील त्यांना तुम्ही अजिबात घाबरू नका पूर्णपणे सरकारचं लक्ष वेळ पडली तर पोलीस बंदोबस्त मिळावा लागला असेल तर पोलीस बंदोबस्त पडले आणि पुन्हा

त्यांच्यावर ऍक्शन घ्यायची घेतली तुमच्या पण काय चालू आणि मुख्यमंत्री तपास करायचा तपास करायचा खात्री शंभर टक्के लवकरात लवकरच असता मी पण पर्यंत पडत असतो

बरोबर आहे त्यामध्ये मी तुला विश्वास देतो अजिबात सोडला जाणार नाही अतिशय व्यवस्थितपणे उत्तर त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि यंत्रणा कामनाथ मी आज आमचा अधिवेशन पुढे आता त्या सगळ्या कशा उभार होतील आणि कुणाला म्हणजे कुणाला सोडणार नाही

हॅलो सर्वांनी खाली बसून घेणे सर्वांनी खाली बसा हो संभाजीराव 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 अवश्य

आज आमचं अधिवेशन संपलंय मगाशी आणि सरकारच्या वतीनं व्यक्तीच्या माझ्या वतीनं आपल्या गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या जे निघून अशा प्रकारची हत्या झालेली आहे माणुसकीला काळीमा फासणारी अशा प्रकारची घटना तुमच्या माझ्या राज्यामध्ये तुमच्या माझ्या जिल्ह्यामध्ये तुमच्या माझ्या गावामध्ये झालेली आहे त्याचं अत्यंत दुःख आपल्याला सगळ्यांना आहे आणि या संदर्भात मी तुम्हाला हाच विश्वास देणं आलेलो आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये इथं कुणाचाही राजकीय हस्तक्षेप त्या ठिकाणी होणार नाही जे जे दोषी असतील त्यांच्या पूर्णपणे संपूर्ण चौकशी व्यवस्थितपणे करून त्या दोषींना फाशीची शिक्षा होईल आणि पुढच्या सगळ्याच्या संदर्भातले त्याचा मास्टर माइंड देखील कोण असेल तर त्याला देखील त्याच्यामध्ये दे सोडलं जाणार नाही याच्याबद्दलची ग्वाही मी आपल्याला सरकारच्या तर्फे देखील सांगतो आणि मी माझ्या वतीनं देखील आपल्याला सगळ्यांना सांगतो या संदर्भात बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा चाललेल्या आहेत लोक चर्चा करतायत ह्याच्यातनं वेगळे काही कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होण्याची शक्यता पण नाकारता येत नाही परंतु या सगळ्यावर फार बारकाईनं लक्ष राज्याचे मुख्यमंत्री आणि सरकारचा सगळ्यांचं आमचा आहे मुख्यमंत्र्यांनी कालच आश्वासित केलेले सभागृहामध्ये जे सर्वोच्च सभागृह आपल्या महाराष्ट्र राज्याचा आहे त्या सभागृहामध्ये त्यांनी शब्द दिलेला आहे आमच्या सगळ्यांच्या चर्चेतनं शब्द दिलेला आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्याच्या दोन प्रकारच्या आम्ही चौकशी करतोय एक कुणाचाही दबाव येऊ नये म्हणून वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या मार्फत देखील आम्ही चौकशी करतो आणि त्याच्यात कुठली शंका कुशंका राहू नये म्हणून दुसरी न्यायालयामार्फत देखील न्यायाधीशांच्या मार्फत देखील आपण त्या ठिकाणी चौकशी करतोय अशा पद्धतीनं चौकशी होत असताना कुठेही त्याच्यामध्ये त्रुटी राहणार नाही याबद्दलची खबरदारी ही राज्य सरकारच्याकडनं निश्चितपणे गावकऱ्यांना त्या ठिकाणी घेतली जाईल हे मी आपल्याला सगळ्यांना आश्वासित करू इच्छितो माझ्या वतीनं सरकारच्या वतीनं आणि सर्वांच्याच वतीनं जे संतोष देशमुखांचे दुःखद अशा प्रकारची घटना घडली त्यांना मी या निमित्तानं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो त्यांच्या पत्नीवर त्यांच्या मुलीवर त्यांच्या मुलावर त्यांच्या वडिलांवर त्यांच्या आईवर त्यांच्या बहिणीवर त्यांच्या मेवण्यावर या सगळ्या कुटुंबियांच्यावर त्यांच्या भाऊजईवर त्यांच्या भावावर जो काही आघात झालेला आहे त्या दुःखातनं ते सगळं सावरण्याची परमेश्वर ताकद देव शक्ती देव अशा प्रकारची प्रार्थना की परमेश्वर चटणी त्यानिमित्तानं करतो आणि मी खरोखरीच मी गावकऱ्यांना शब्द देतो तुम्हालाही माहिती की मी काम करत असताना कुठंही काम अर्धवट त्या ठिकाणी सोडत नाही त्याच्यामध्ये पूर्णपणे संपूर्ण तपास होईपर्यंत व्यक्तीशी मी देखील त्या ठिकाणी लक्ष देईन आणि अजिबात कुणालाही हे जतन सोडलं जाणार नाही याबद्दलचा विश्वास खात्री मी माझ्या गावकऱ्यांना आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना या निमित्तानं देतो धन्यवाद तो जुआ। जुआ। मसका, मसका, जुआ। मसका। आज या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मयत सरपंच संतोष देशमुख यांचे आज मसाजोक येथे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या नातेवाईकांची सांत्वनपूर भेट घेतलेली आहे सकाळी शरदचंद्र पवार यांनी देशमुख कुटुंबियांची भेट घेतल्यानंतर आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील सांतवनपूर भेट मसाजोग येथे घेतलेली आहे नक्कीच पाहायला गेलं तर या ठिकाणं अजित पवार यांनी देशमुख कुटुंबियांना आश्वासित केलं आहे की, के की याच्यामध्ये मी कोणालाही सोडणार नाही ते त्यांच्या मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या भावासोबत चर्चा करत आहेत

Sala. <laughs>